Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, दिवाळी झाल्यापासून एकही व्लॉग नाही आला, कारण तब्येत खूप जास्त बिघडली. जशी दिवाळी झाली तशी तब्येत बिघडली आहे, ते अजूनसुद्धा बरं नाही वाटत आहे. दोन दिवस तर भयंकर ताप होता मला, मोबाईल काय काहीच करता येत नव्हतं, म्हणजे ना खूप खूप जास्त ताप होता आणि सर्दी खोकला डेंजर होतं सगळंच. त्यामुळं ना vlogging वगैरे काहीच केले नाही. मग आज जरा बरं वाटतंय, म्हणजे ती पण एवढं नाही वाटत आहे अजून, घसा सर्दी खोकला पॅक आहे मी आत अजूनसुद्धा अंगात ताप येतोय जातोय येतोय जातोय. आत्ता पण जरा झोप वगैरे घेतलेली गोळ्या खाऊन, त्यामुळं जरा बरं वाटतंय. तर म्हटलं की नाही व्लॉग करावं चालू, कारण जेवढं कामामध्ये पण वेळ घालवन तेवढं भारी वाटतं आणि मन पण रमून जातं. कारण दोन तीन दिवस झालं मी कंटिन्युअसली झोपून आहे नुसतीच. तर चला आता काढाच करते. काढा म्हणण्यापेक्षा चहा बनवते, पण थोडासा त्यामध्ये लवंग वगैरे सगळं टाकलेलं आहे. मी दाखवतो तुम्हाला, मी सकाळी पण केलेला, कारण कॉफी प्यायची इच्छाच नाही होते माझी, म्हणून चवच नाही अशी तोंडाला, काही खाल्लं खायची पण इच्छा होत नाही. दोन तीन दिवस झाला असं प्रॉपरली जेवण पण नाही गेलेलं मला. तर चला दाखवते तुम्हाला. यामध्ये मी अद्रक टाकलेलं आहे, दालचिनी पण टाकलेल आणि लवंग आहे, वेलची पण आहे आणि मिरी पण टाकलेली. तर असं केलेला मी चहा. आणि ही एवढी भांडी मी घासलेत, उभं राहावं वाटत नव्हतं तरी मी एवढी भांडी घासलेत. माझं मला माहिती की कशी घासलेत ती. तर फ्रेंड्स, मी जाऊन आले खालून आणि भाजीला तर आणले मी.
कारलं वगैरे आणलेले, बट झालं असं की डाळी विसरली आहे मी. आत्ता वरण भातच फक्त करणार आहे आणि डाळी विसरली आहे. तर आता मी रोहित परत चाललो खाली.
रोहित नाही, मी परत.
तर फ्रेंड्स, मी कारलं आता कट करते. कारलं आणलेलं, कारल्याची भाजी बनवावं म्हटलं म्हणून.
राजा अकरा.
तर मी हे ही करून ठेवते मीठ लावून.
बग्गी आली बग्गी. चालेल का? चला, त्याला एक बंद राहिला की. नॉक आहे, नॉक आहे, नॉक आहे, नॉक आहे.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सर्वांना.
माझं नाव काय घेऊ नको.
अरे नाही घेत बाबा तुझं नाव, शांत बस.
ते सांगतो.
तर फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सर्वांना. रात्री आपण कारलं भिजू घातलेलं, तर त्याचीच आता तयारी करते. तर चला, उठायला खूप उशीर झालाय, कारण रात्री टॅबलेट घेते आणि घसा पूर्ण पॅक आहे ना, औषध मी पेत नव्हती. तर आता मी पिणार आहे, सगळं औषध संपवणार आहे, कारण गोळ्यांचा सगळा डोस मी संपवलाय, फक्त आता हे राहिलंय. आणि फक्त खोकला आणि खोकला एवढा येतोय, कफन वगैरे झाले ते घसा पूर्ण दुखतोय माझा झोपेत. तर चला, मी तुम्हाला आता कारल्याची रेसिपी दाखवते. कारल्याची कारल्याची रेसिपी मी इन शॉर्टमध्येच दाखवते. तर आपण रात्री मिठामध्ये कारलं भिजू घातलं होतं ना, तर तेच आपल्याला पूर्ण मीठ आता त्याचं काढून घ्यायचं आहे, कारण पाणी पण होतं मिठाचं. तर ते सगळं धुवून घ्यायचं स्वच्छ आणि इन शॉर्टमध्येच दाखवते मी तुम्हाला रेसिपी. तर इकडे मी लसण, खोबरं आणि कोथिंबीरीचीच पेस्ट घेतली होती, ती टाकली अगोदर तेलामध्ये तळली, त्यानंतरनी मग मिरच्या पण काढून तळल्या, मिरच्या टाकलेल्या होत्या मी, त्या तळल्या आणि त्यानंतरनी कारलं वगैरे टाकलं आणि तिखट नव्हतं टाकलं मी, थोडासा गरम मसाला आपला जो असतो ना नेहमीचा भाजीचा तो टाकला आणि हळद, बास एवढंच. लाल तिखट वगैरे काही टाकलं नव्हतं. मिरची तुम्हाला जास्त तिखट लागत असेल तर वाटून टाकली तरी चालेल. आणि शेंगदाण्याचा कूट खूप सिंपल केलं होतं, पण तुम्हाला मी इन शॉर्टमध्येच दाखवते कारण खूप मोठा व्लॉग होतोय त्यामुळे. त्यानंतर मग थोडासा पाण्याचा हात मारून ही करून टाकलं, शिजव शिजवलं मी. दोन तीन वेळा मी पाणी टाकलं कारण थोडंसं कारलं निबर होतं त्यामुळं.
आणि कारलं कडू न लागण्यासाठी फक्त एक गोष्ट करत जावा, मिठामध्ये भिजू घालत जावा पूर्ण रात्र. आणि तुम्हाला जर इमिडिएटली हवं असेल तर तुम्ही ना मिठाच्या पाण्यामध्ये शिजवलं ना तरीसुद्धा छान लागतं. मिठाच्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आणि नंतर जे तुम्हाला मसाले टाकायचे ते टाकून छान असं परतायचं. तर फ्रेंड्स, पुन्हा एकदा तेच म्हणेन की तब्येत बरी नसल्यामुळं व्लॉग काय टाकला नाही आहे आणि एडिटिंग पण <coughs> काय बोलू शकते, हा एडिटिंग पण राहिले सगळ्याच गोष्टी, त्यामुळं पण आता बघूया उद्या नक्कीच आपला व्लॉग येईन.